पक्षाने गिळला जिवंत ससा, व्हिडिओ पाहून नेटकरी हैराण. जंगल आणि वन्यजीवांचे जग नेहमीच रहस्यमय असते. या जगात प्रत्येक क्षणी जीवन आणि मृत्यूचा खेळ सुरू असतो. थोडीशी चूक किंवा निष्काळजीपणा एखाद्या प्राण्याचा जीव घेऊ शकते. कमजोर प्राणी आपला जीव वाचविण्यासाठी संघर्ष करीत असतात, तर शिकारी आपली शिकार शोधण्यासाठी दबा धरून बसलेले असतात. परंतु एक पक्षी जो सामान्यपणे मासे आणि किडे खातो, तो एका जिवंत सशाला गिळू शकतो, याची तुम्ही कल्पना केली आहे का? जर नाही तर सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला एक व्हिडिओ पाहून तुम्ही थक्क व्हाल. या व्हिडिओमध्ये एक सीगल नावाचा समुद्री पक्षी जिवंत सशाला गिळताना दिसत आहे, जे पाहून नेटिझन्स अवाक झाले आहेत. व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक सीगल पक्षी सशाच्या बिळाजवळ उभा आहे. पक्षी आधी सशाला बिळातून बाहेर काढतो आणि नंतर आपल्या चोचीने त्याचे डोके पकडून त्याला जिवंतच गिळतो. हे दृश्य पाहून कुणालाही धक्का बसू शकतो. साधारणपणे सीगल पक्षी मासे, किडे, लहान खेकडे, गोगलगाई आणि कधीकधी लहान पक्षी किंवा त्यांची अंडी खातात. पण अशा प्रकारे एका जिवंत सशाला गिळणे खरोखरच अविश्वसनीय आहे. व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. अनेकांना हा व्हिडिओ खोटा वाटला, तर काहींनी हा निसर्गाचा एक क्रूर आणि दुर्मिळ आविष्कार असल्याचे म्हटले आहे. या घटनेने प्राणी जगतातील शिकारी आणि भक्ष्याच्या संबंधाबद्दलची आपली पारंपरिक कल्पना पूर्णपणे बदलली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओवर एका युजरने कमेंट करून एक महत्त्वाची माहिती दिली आहे. त्याने सांगितले की सीगल पक्षी हे संधीसाधू शिकारी असतात. हे पक्षी आपल्या पर्यावरणाच्या परिस्थितीनुसार कोणत्याही प्रकारचे अन्न खाऊ शकतात. त्यांची ही अनुकूलन क्षमता त्यांना समुद्र किनाऱ्यापासून शहरी भागांपर्यंत टिकून राहण्यास मदत करते. या व्हिडिओमध्ये सीगलची ही क्षमता किती असामान्य आहे हे दिसून येते. अशा प्रकारे आपल्या आकारापेक्षा मोठ्या असलेल्या शिकारीला गिळण्याची त्यांची ही शक्ती खरोखरच विलक्षण आहे. काही नेटिझन्सनी असाही अंदाज लावला आहे की कदाचित तो पक्षी खूप भुकेला असावा, त्यामुळे त्याने एवढ्या मोठ्या सशाची शिकार केली. या व्हिडिओने सोशल मीडियावर एकच खळबळ उडवून दिली आहे. लोक आपल्या प्रतिक्रियांमधून आपली निराशा आणि आश्चर्य व्यक्त करीत आहे.